नमस्कार, Namratas kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या येण्याची चाहूल लागली व घराघरात मोदक बनवायची तयारी सुरू झाली. मीही विचार केला ह्यावेळेस आपण गुलाब व खोबऱ्याचे मोदक करूया. या तर आपण बनवूया व तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. त्यासाठी इथे मी कढई गॅसवर स्लोवर ठेवलेली आहे तापायला व त्यात मी 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप वितळलं का त्यात मी 0.75 कप घातलेला आहे डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही ओला नारळही खिसून घेऊ शकता, पण तुम्ही शक्यतो डेसिकेटेड कोकोनटच घ्या. 2-3 दिवस तुम्ही मोदक तसंच ठेवू शकता. आता अगदी एकदम स्लो गॅसवर आपल्याला खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे व आता ह्याच्यात आपण घालूया 1/4 कप दूध. दूध आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व ह्याच्यात आपण आता घालूया 2 टेबलस्पून साखर. साखर कमीच घाला, कारण ह्याच्या पुढे आपण जे साहित्य घालणार आहोत ते खूपच गोड आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे ह्या टेबलस्पूनच्या मापाने 3 टेबलस्पून आपण घालूया मिल्क पावडर. मिल्क पावडरने त्याला चांगली खव्यासारखी टेस्ट येते. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला ह्याला ड्राय नाही करून घ्यायचं आहे, थोडंसं ओलसरपणा असू द्या त्याच्यात. आता आपण ह्याचे 2 भाग करूया व अर्धा मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. गॅस मी स्लोवर चालूच ठेवलेला आहे आणि ह्याच्यात आपण आता उरलेलं जे मिश्रण आहे त्याच्यात आपल्याला घालायचं आहे रोज इसेन्स. पहिला आपण 1 टेबलस्पून घालूया. आपल्याला हवा तसा रंग अजून आलेला नाही आहे, आपण अजून 1 टेबलस्पून रोज इसेन्स घालूया. आता तुम्हाला समजलं, आलं लक्षात मी का सांगितलं साखर कमी घ्या, कारण आपण मिल्क पावडर आणि रोज एसेन्स घातलं तेही खूप गोड आहे म्हणून. आता इथे मी साचा घेतलेला आहे, मिश्रणही थंड झालेलं आहे. आपण पटापट मोदक तयार करून घेऊया. अशा प्रकारे फार सुंदर व चविष्ट खोबऱ्या गुलाबाचे मोदक तयार होतात. तुम्ही बनवा. अगदी एकदम सोप्या पद्धतीने हे मोदक तयार होतात. बाकीचे मोदकही मी असेच बनवून घेत आहे. तुम्ही बनवा. गणपती बाप्पा मोरया.